नागपूर येथे काँग्रेसचे नेते व माजी विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी केंद्र सरकारवर आणि निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी सांगितले की मतांची चोरी लपवण्यासाठीच निवडणूक प्रक्रियेच्या सीसीटीव्ही, वेबकास्टिंग आणि व्हिडिओ मटेरियल नष्ट करण्याचा आदेश देण्यात आला आहे. 30 मे रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला या संदर्भात पत्र पाठवले आहे. पटोले यांनी हरियाणा निवडणुकीतील घोटाळा आणि न्यायालयीन निकालाचे उदाहरण देत सांगितले की मतांची चोरी उघड होऊ नये म्हणून केंद्र सरकारने निवडणूक नियम क्रमांक 93 मध्ये 48 तासातच बदल केला. त्यांनी हे देखील स्पष्ट केले की कॅमेरे आणि वेबकास्टिंग फुटेज आता सार्वजनिक केले जाणार नाही. ही लोकशाहीची थट्टा आहे. काँग्रेसने यापूर्वी महाराष्ट्रातील 123 विधानसभा मतदारसंघांमध्ये मतचोरीच्या घटनांचा आरोप केला होता. विशेषतः कामठी मतदारसंघात स्थानिकांना न ओळखता येणारे हजारो मतदार अचानक यादीत दाखल झाल्याचा आरोप आहे. पटोले म्हणाले की हे सर्व प्रकार लोकशाहीला कमजोर करणारे आहेत.
लोकशाहीला वाचवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला आपल्या मतानं सरकार बनवण्याचा अधिकार आहे आणि सरकार बनवण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला असताना ज्या पद्धतीनं निवडणूक आयोग आणि नरेंद्र मोदीचं सरकार या लोकशाहीच्या व्यवस्थेवरच डाका टाकण्याचं काम करत असेल आणि पारदर्शकता संपवत असेल, ते प्रश्न जनतेपर्यंत पोचावेत हाही या पत्रकार परिषदेचा मूळ उद्देश आमचा आहे. मध्ये आम्ही याचं चॅलेंज केलेलं आहे. आमचा विश्वास आहे न्यायव्यवस्थेवर, कारण की माननीय हरियाणा पंजाब हायकोर्टाने जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाला 48 तासामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने निवडणूक आयोगाच्या पत्राच्या आधारावर रूल 93 बदलवलं 48 तासात. याचा अर्थ दाल में काला है आणि त्याच्यामुळे आम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. माननीय सुप्रीम कोर्टावर आमचा विश्वास आहे की लोकशाही वाचवण्यामध्ये निश्चितपणे माननीय सुप्रीम कोर्ट, कारण की आमचा मुद्दा एकदम क्लिअर आहे की सरकार हे लपवण्याचा प्रयत्न का करते आहे, वस्तुस्थिती का नाही होऊ देत, नसेल गडबड तर सांगा, तसं दाखवा आम्हाला काय नेमकं आहे, कोणत्या बूथवर किती मतं झालीत, किती लोक लाईनमध्ये होते, हे आम्हाला बघण्याचा अधिकार आहे. का सरकार लपवती आहे, हे सगळे प्रश्न त्याच्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत.
बट ये बात समझने में आपको 7 महीने क्यों लग गए?
हम लोग तो शुरुआत से कर रहे हैं. आपको याद होगा कि जिस दिन महाराष्ट्र के चुनाव के रिजल्ट आए, उसी दिन जब मैंने महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस का अध्यक्ष करके जब पत्रकार परिषद लिया, उसी दिन मैंने चुनाव आयोग को यही सवाल किया. आप लोगों ने पूछा था कि आपको ईवीएम मशीन के ऊपर डाउट है क्या? मैंने कहा नहीं है. मैंने कहा कि जो वोट 46 लाख बढ़े महाराष्ट्र में और जो शाम के 5 बजे के बाद जो 76 लाख वोट बढ़े हैं वो कौन से बूथ पे हुए हैं, कौन कितनी लाइन लगी है, वो उसके फुटेजेस हमको उपलब्ध करा दीजिए। यह हमने चुनाव आयोग को मांग की थी। ये मेरी पहली प्रेस कॉन्फ्रेंस थी, इसलिए हमें साथ नहीं दी। उसी दिन हमने सवाल किया था, क्यों चुनाव आयोग ये छुपा रहा है, क्यों एक 48 घंटे में रूल 93 बदला गया। ये सवाल चुनाव आयोग ने ये सवाल का जवाब देना चाहिए।
नानाभाऊ, माझा एक.